अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग त्यांना बघा, अगदी काहीच दिवसांमध्ये अत्यंत पवित्र महिन्याची म्हणजेच श्रावण महिन्याची सुरुवात होत आहे. बघा, श्रावण महिना सुरू व्हायला अवघे काहीच दिवस शिल्लक राहिलेले आहे. खरं तर वर्षभरामध्ये जे 12 महिने येतात या 12 महिन्यांपैकी श्रावण महिना हा अत्यंत पवित्र आणि सर्वात महत्त्वाचा महिना मानला जातो. या महिन्यामध्ये शुभ गोष्टींची सुरुवात केली जाते. या संपूर्ण महिन्यामध्ये भगवान शिवांच्या आणि माता पार्वतीच्या सेवेला विशेष महत्त्व दिले जाते. या महिन्यामध्ये स्नानाला, दानाला, दीपदानाला एक विशेष महत्त्व आहे. मग या महिन्यामध्ये असंख्य लोक जे आहेत ती व्रत वैकल्य करतात. बरीचशी लोक संपूर्ण महिनाभर उपवास करतात, कारण हा महिना जो आहे ना तो पूजापाठ करण्यासाठी, धार्मिक कार्य करण्यासाठी अत्यंत पवित्र मानला जातो. या संपूर्ण महिन्यामध्ये अत्यंत महत्त्वाचे आणि शुभ असणारे सण येतात. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच श्रावण महिन्याचे काही विशेष उपाय सांगणार आहे. म्हणजे संपूर्ण श्रावण महिना जो आहे हा संपूर्ण श्रावण महिना आपल्याला कुठल्या गोष्टी पाळायच्यात आणि या श्रावण महिन्याच्या आत म्हणजे श्रावण महिना सुरू होण्याच्या आत आपल्याला आपल्या घरातून कुठल्या वस्तू घराच्या बाहेर फेकायच्या आहेत याबद्दलची अत्यंत महत्त्वाची माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, आपल्याला श्रावण महिना सुरू व्हायच्या अगोदर आपल्या घरामध्ये ज्या नकारात्मकता पसरवणाऱ्या गोष्टी आहेत त्या सगळ्यात आधी उचलून घराच्या बाहेर काढायच्या. या सगळ्यात पहिली गोष्ट तुम्हाला सांगते, तुम्ही जिथे पैसा, सोनं, चांदी, नाणं जे काही ठेवता, भले तुमच्याकडे लाख रुपये नसेल, हजार रुपये नसेल, पण तुम्ही एक 10-20 रुपये जरी तुमच्या कपाटात किंवा एखाद्या कप्प्यामध्ये जिथे तुम्ही ठेवत असाल तिथली जी जागा आहे ती स्वच्छ करा. जिथे तुम्ही एक 5-10 रुपयाची जी लक्ष्मी ठेवताय तिथे जर अडगळीचं काही साहित्य असेल, सवय असते आपल्याला खूप, हे कागद ठेवा, ही वस्तू गोळा करून ठेवा, हे सगळं बाहेर काढायचं आहे, सगळं घराच्या बाहेर फेकायचं आहे. आणि आपली जी तिजोरी आहे जिथे आपण आपली लक्ष्मी ठेवतो तर ती जागा स्वच्छ करायची आहे. ही पहिली गोष्ट. जर श्रावण महिन्यात तुम्ही तुमची तिजोरी स्वच्छ ठेवली तर लक्षात ठेवा, माता लक्ष्मी नेहमी तुमच्या घराकडे आकर्षित राहील आणि माता लक्ष्मी नेहमी तुमच्या घरामध्ये स्थिर राहील. घरात नेहमीच पैशांची आवक वाढत जाईल आणि तुमच्या घरामध्ये धन धान्य यांमध्ये वृद्धी होईल.
दुसरी महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे घरात खूप जास्त अस्वच्छता आहे. अस्वच्छता ही कधीच माता लक्ष्मीलाही आवडत नाही आणि आपण जी उपासना आराधना करून दैवी शक्ती आपल्या घरात आणण्याचा प्रयत्न करत असतो, ही दैवी शक्ती ही आपल्या घरात कधी टिकवत नाही. लक्षात ठेवा, जर घरात वास येत असेल, दुर्गंध असेल, जिकडे तिकडे काही ना काही घाण असेल, तर अशी अस्वच्छता जी आहे ती तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर काढून टाकायची आहे. याच्यासाठी आत्तापासूनच घर स्वच्छ साफ करायला सुरुवात करा. मळक्या तुटक्या काही वस्तू असतील तर घराच्या बाहेर फेकून द्या किंवा घराच्या बाहेर काढून न टाका. घरामध्ये कापूर पेटवायला सुरुवात करा, घरामध्ये सुगंधी धूप पेटवा, जेणेकरून श्रावण सुरू होण्याच्या अगोदरपासूनच आपलं घरातील वातावरण स्वच्छ सुंदर होईल आणि तो जो संपूर्ण महिना आहे त्यामध्ये जे व्रत कराल त्याचं संपूर्ण फळ मिळत जाईल. यानंतरची तिसरी गोष्ट, तुमच्या घरामध्ये जर फाटलेल्या काही वस्तू असतील, तुटलेल्या काही वस्तू असतील, त्यामध्ये चपला असतील, फाटलेले कपडे असतील किंवा जुनी कुठली काही साहित्य असतील, काही उपकरणे असतील, तर तुम्हाला काय करायचं, ही सगळी उपकरणे फाटलेल्या तुटलेल्या मोडक्या तोडक्या ज्या वस्तू आहेत ह्या सगळ्या वस्तू एकत्रित करायच्या आहेत आणि घराच्या बाहेर काढायच्या आहेत. जर तुमच्या घरामध्ये अशा साठलेल्या वस्तू म्हणजे तुटलेल्या वगैरे असेल तर त्या आपल्या घरात खूप नकारात्मकता पसरवतात. यामुळे बऱ्याच वेळा घरात आजारपण येतं, घरात कलह होतात, घरात नकारात्मक शक्ती ज्या आहेत त्या खूप जास्त पसरतात आणि आपल्याला संपूर्ण महिना व्रतवैकल्य करायचं आहे, घरात प्रसन्नता हवी आहे, घरात सकारात्मकता हवी आहे, त्याच्यासाठी नकारात्मक असणाऱ्या ह्या ज्या वस्तू आहेत त्या आपल्याला घराच्या बाहेर काढायच्या आहेत. शिवाय जर तुमच्या घरामध्ये म्हणजे आपलं जे घर आहे आपल्या घरामध्ये काहीतरी नळ गळत असतील, बऱ्याच वेळा असं होतं की बऱ्याच घरांमध्ये असं बघितलेलं आहे की नळ गळत असतात, त्यातून सतत पाणी किंवा पाण्याची जी धार असते ती बाहेर पडत असते. किंवा बऱ्याच लोकांकडे मोठमोठे फ्रीज असतात, एक फ्रीज, दोन फ्रीज, एक फ्रीज बंद झालेला तो पण असाच जमा करून ठेवायचा. बऱ्याच लोकांकडे TV म्हणजे मोठमोठी जी उपकरणं असतात ज्याला यांत्रिकी गोष्टी आपण म्हणतो, ह्या तुटलेल्या यांत्रिकी गोष्टी आहेत ना त्या आपल्या घरामध्ये खूप जास्त कलह वाढवतात. तुमच्या घरात खूप कलह होत असेल तर तुम्ही चेक करा, अशा काही गोष्टी आपल्या घरात आपण साठवून ठेवलेल्या आहेत का, आणि जर अशा काही गोष्टी तुम्ही घरात साठवून ठेवलेल्या असतील तर त्या घराच्या बाहेर आपल्याला काढायच्या आहेत. शिवाय तुमच्या देवघरामध्ये एखादी भंगलेली मूर्ती असेल, म्हणजे एखाद्या मूर्तीला फोटोला काही तडा गेलेली असेल, बघा भंगलेली मूर्ती आपल्या घरामध्ये दोष आणते, तुटलेली मूर्ती आपल्या घरामध्ये दरिद्रता वाढवते, आपल्या घरात संकट आणते. जर अशा काही मूर्त्या देवांच्या फोटो म्हणजे बऱ्याच लोकांना सवय असते की अर्धा फोटो तुटलाय तरी ठेवताय, जर अशा काही गोष्टी तुटलेल्या फुटलेल्या तुमच्या घरामध्ये साठलेल्या असतील तर त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला एकत्रित करायच्या आहेत आणि तुम्हाला कुठल्याही नदीच्या ठिकाणी जिथे पाणी असेल, लक्षात ठेवा पाणी असेल तर तिथे जाऊन त्या तुम्हाला मूर्त्या विसर्जित करायच्या आहेत. आणि श्रावण महिन्यामध्ये पुन्हा तुम्ही नवीन मूर्ती किंवा नवीन तुम्ही अशा गोष्टी आणू शकतात, फोटो आणू शकतात आणि त्याची स्थापना आपल्या देवघरामध्ये तुम्ही करू शकतात. बघा या जर गोष्टी तुम्ही तुमच्या घरामध्ये करायला सुरुवात केली ना खूप चांगला तुम्हाला अनुभव येत जाईल. जेव्हा घरातील नकारात्मकता घराच्या बाहेर फेकली जाईल तेव्हा नक्कीच घरामध्ये सकारात्मकता येईल. आता संपूर्ण श्रावण महिन्यात कुठल्या गोष्टी करायच्या, तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे श्रावणी सोमवार. संपूर्ण महिनाभर व्रत करणं शक्य नाहीये. बरीच लोकं, अगदी 80% लोकं मी अशी बघितलेली आहेत की संपूर्ण महिनाभर व्रत करतात, एक टायमाला फक्त खायचं, ते पण फक्त दूध, फळं आणि संध्याकाळी मग जेवण असतं, तेही सात्विक जेवण असतं. तर बघा, <clears throat> तुम्हाला महिनाभर जरी शक्य नाही झालं तर तुम्ही फक्त जे सोमवार असतात किंवा जे शनिवार असतात यापैकी एक दिवस, म्हणजे संपूर्ण श्रावण महिन्यात 4 सोमवार येतील तर 4 सोमवार, 4 शनिवार येतील तर 4 शनिवार तुम्हाला व्रत करायचे आहेत. दिवसभर महादेवांची तुम्हाला आराधना करायची आहे, सेवा करायची आहे. महादेवांच्या पिंडीवरती तुम्हाला दुधाने अभिषेक घालायचा आहे, बेलपत्र अर्पण करायचे आहेत. संपूर्ण महिनाभर घरामध्ये सात्विकता ठेवायची आहे. लक्षात ठेवा, नॉनव्हेज तर आपल्याला या संपूर्ण महिन्यात करायचं नाहीच आहे, पण त्यासोबत प्रयत्न करा की या महिन्यामध्ये तुम्ही सात्विक अन्न ग्रहण कराल. ज्या गोष्टींनी तुमच्या घरामध्ये म्हणजे एक नकारात्मकता येईल, ज्याला म्हणतो तामसी पदार्थ, तामसी पदार्थ हे कलह वाढवतो, तामसी पदार्थ हे घरामध्ये नकारात्मकता आणतं. ह्या तामसी पदार्थांपासून तुम्हाला स्वतःला लांब ठेवायचं आहे. त्यासाठी कांदा लसणाचा जेवणामध्ये उपयोग करू नका. कांदा आणि लसूण या गोष्टी विरहित हा संपूर्ण महिना तुम्ही जेवण करा. बघा, याने तुमच्या आयुष्यात खूप तुम्हाला चांगला अनुभव येईल. तुम्ही जी सेवा कराल या महिन्यामध्ये, या संपूर्ण महिन्यामध्ये, तर ती शीघ्र फलदायी ठरेल. तर या गोष्टी नक्की पाळा, या गोष्टी नक्कीच करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.